महाराष्ट्र सरकारने प्रत्येक पात्र महिलांना मुख्यमंत्री लाडकी बहीण योजनेअंतर्गत महिन्याला पंधराशे रुपये देण्याची मोठी घोषणा केली आहे. या योजनेची अंतिम तारीख एकतीस ऑगस्ट असणार आहे. राज्यातील महिलांना याचा लाभ मिळावा यासाठी आठ जुलैपासून विविध ठिकाणी शिबिराचं आयोजन करण्यात येणार आहे. महाराष्ट्रात लाडकी बहीण योजना लागू झाल्यापासून योजनेचा फॉर्म भरण्यासाठी मोठ्या रांगा लागल्या आहे. एकवीस ते पासष्ट वयोगटातील विवाहित महिला, घटस्फोटित निराधार महिला यांना या योजनेचा लाभ घेता येणार आहे. आता पाहूया कोणाला नाही मिळणार लाभ. ज्या कुटुंबाकडे पाच एकरपेक्षा जास्त जमीन आहे तेही या योजनेत सहभागी होऊ शकतात. ज्याचे कौटुंबिक उत्पन्न अडीच लाख रुपयापेक्षा कमी आहे अशा आउटसोर्स, स्वैच्छिक आणि कंत्राटी कर्मचारी देखील या योजनेसाठी पात्र असतील. ज्या महिलांना संजय गांधी निराधार योजना किंवा इतर योजना अंतर्गत पंधराशे रुपयापेक्षा जास्त अनुदान मिळते त्या या योजनेसाठी पात्र असणार नाही. त्यांनी या योजनेसाठी अर्ज करू नये असं आवाहन करण्यात आलं आहे. अर्ज करताना कोणीही घाई करू नये. सरकारच्या नवीन निर्णय, नियम, अटी यामुळे ही योजना अतिशय सोपी आणि सुलभ झाली आहे. आता पिवळे किंवा केशरी शिधापत्रिका धारकांना उत्पन्नाच्या पुराव्यासाठी इतर कोणत्याही उत्पन्नाच्या पुराव्याची गरज भासणार नाही. या योजनेचा लाभ घेण्यासाठी तुमच्याकडे पंधरा वर्ष जुने रेशन कार्ड हवे. यासोबतच मतदार ओळखपत्र, शाळा सोडल्याचा दाखला किंवा जन्म प्रमाणपत्र हा रहिवासी पुरावा म्हणून ग्राह्य धरला जाणार आहे. आता अधिवास प्रमाणपत्राची आवश्यकता असणार नाही.